Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
धानोरा येथे ज्ञानेश्वर माध्यमिक विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. राळेगाव तालुक्यातील धानोरा येथील ज्ञानेश्वर माध्यमिक विद्यालयात दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. या सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटक शाळेच्या अध्यक्षा सौ पुष्पाताई राजेश्वर बोबडे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून श्री राजेश्वरराव बोबडे, विद्यालयाचे सचिव अभिजित बोबडे, तसेच RA Kadam, मुख्याध्यापक SD Kinhekar, स शी RJ Suyam, AL Ingole व DM Andhare उपस्थित होते. तसेच सुगम संगीत यवतमाळ स्वप्नील इंगोले, वसंतराव इंगोले, रामकृष्ण इंगोले, हरिभाऊजी इंगोले व शाळेतील शिक्षक, कर्मचारी व शाळकरी मुले उपस्थित होती. या कार्यक्रमाला शाळेतील शिक्षक कर्मचाऱ्यांनी खूप परिश्रम घेऊन स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम पार पाडला. धानोरा सर्कल प्रतिनिधी प्रवीण पन्नासे.